मधुरा, ऐक ना.
बोला की.
अगं, हॉटेल स्टाईल चिकन कर ना.
करते ना, मंथनच्या आवडीचं मस्त बटर चिकन करते.
एकच नंबर.
नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण परफेक्ट आहे ना, हॉटेलमध्ये मिळतं ना त्याच टेक्स्चरचं, कन्सिस्टन्सीचं बटर चिकन करणार आहोत. आणि हे बटर चिकन अगदी सोप्या पद्धतीने हाताखाली जे साहित्य उपलब्ध होतं त्यामध्ये होतं, कमाला लागतं. बरं, तुमच्या लक्षात आहे ना, उद्या दुपारी बरोबर 1 वाजता मी लाईव्ह येणार आहे आणि आपलं नवीन कोरं करकरीत प्रॉडक्ट लॉन्च करणार आहे. अजून तुम्ही गेस नसेल केलं तर गेस करा, कारण आम्ही 3 लकी विनर काढणार आहोत ज्यांनी अचूक गेस केला आहे आणि लाईव्हमध्येच विनर देखील घोषित करणार आहोत. त्यामुळे उद्या दुपारी 1 वाजता लाईव्ह नक्की जॉईन करा. तर सगळ्यात आधी काय केलं, अर्धा किलो चिकन आणलं, बोनलेस चिकन, चिकन ब्रेस्ट आणलं स्पेसिफिकली. चिकन स्वच्छ धुवून घेतलं. स्वच्छ धुवून झालेलं चिकन एकदम पातळ स्ट्रिप्समध्ये कट करून घ्यायचं. सगळ्यात पहिली स्टेप धुवून घ्यायचं आणि मग पातळ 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 त्याचे स्ट्रिप्स कट करायचे. आता पहिले म्हणजे हे चिकन आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं. तर त्यासाठी यामध्ये अगदी 2 चमचे दही घालणार आहोत, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 2 चमचे लाल तिखट, चवीपुरतं मीठ. हे सगळं मिसळून घ्यायचं. मॅरिनेशनमध्ये खूप सारे मसाले नाही जात बटर चिकनचे, अगदी बेसिक मसाले. आता हे कमीत कमी 1 तासभर तरी आपण छान मॅरिनेट करून घेऊया. चला, आता बटर चिकनची आपल्याला करायची आहे ग्रेव्ही. यासाठी 400 ग्रॅम कांदा उभा चिरून घेतला मी, पाव किलो टोमॅटो मोठ्या फोडी करून घेतल्या, फार अगदी बारीक चिरायची गरज नाही आहे. अगदी थोडासा आल्याचा तुकडा आणि लसूण, खूप नका घालू कारण बटर चिकन अजिबात उग्र नसतं. आणि काजू 10 ते 12 काजू आणि पाणी. आता यावर झाकण ठेवायचं आणि 10 ते 15 मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं, जोवर हा कांदा टोमॅटो छान गळत नाही तोवर. हवं असेल तर कुकरमध्ये एका शिट्टीमध्ये पण हे पटकन शिजतं. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. बटर चिकनसाठी लागणारा मसाला आहे कांदा, टोमॅटो, काजू. हे ना एक 15 मिनिटं छान वाफवून घेतलंय. हे बघा, टोमॅटो मस्त मऊ झालाय, कांदाही मऊ झालाय, पाणीही त्यातलं आटलं गेलंय, काजू देखील छान शिजले. गॅस बंद करते आणि हे मिश्रण हलकंसं थंड करून घेऊ. आता हे शिजवलेला कांदा आणि टोमॅटो मिक्सरमध्ये काढूयात. पाण्याचा अजिबात वापर न करता हे मिक्सरमध्ये याची अगदी स्मूथ पेस्ट तयार करायची.
एकदम जितकं शक्य असेल तितकं बारीक वाटण तयार. वाह, हे बघा. चला, इथे चिकन आहे ना बऱ्यापैकी मी 3 तास मॅरिनेट केलेलं आहे. हे बघा, छान रसरशीत दिसतंय. त्याचसोबत इथे तव्यामध्ये 1 चमचा तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता हे चिकनच्या स्ट्रिप्स घ्यायच्या मॅरिनेट केलेल्या आणि अशा गरम तेलामध्ये घालायच्या. आणि मध्यम आचेवर हे छान आहे ना तळून घ्यायच्या, शॅलो फ्राय करायचं आहे. जनरली बटर चिकनला आहे ना तंदूर म्हणजे तंदूर केलेलं चिकन त्याच्या स्ट्रिप्स कट करून घातलं जातं, पण तंदूर करणं ऑप्शन नाही आहे, म्हणजे करू शकता तुम्हाला हवं असेल तर तंदूर चिकन करून मग ते वापरलं तरी चालेल, पण आपण हे शॉर्टकट मेथड वापरतो. एक बाजू 2 मिनिटं छान फ्राय झाली की हे उलटवूयात आणि दुसऱ्या बाजूने पण छानपैकी तळून घ्यायचं. आता हे चिकन तळून झालंय, पहिली बॅच काढूयात. छान शिजलं गेलंय, बघू शकाल. आता याच प्रकारे सगळं चिकन आपण शॅलो फ्राय करून घेऊया. आता तव्यामध्ये 50 ग्रॅम बटर घ्यायचं. हे जे वाटण आपण तयार केलं हे वाटण गाळून घालायचं यामध्ये. बटर चिकनची ग्रेव्ही आहे ना छान अशी सिल्की स्मूथ असते, त्यामुळे हे असं गाळून घेणं गरजेचं आहे, किती छान वाटलं तरी. गॅस बंद केलाय, गॅस सुरू ठेवला तर टस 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 अंगावर उडेल. आता हे वाटण काढून झालं की यामध्ये मसाले घालूयात. लाल तिखट, किचन किंग मसाला 1 चमचा, धनेपूड 1 चमचा, साखर, चवीपुरतं मीठ, सगळं एकजीव करायचं. 4 ते 5 मिनिटं काहीच पाणी बिणी न घालता हे मसाले असेच या ग्रेव्हीमध्ये शिजवून घ्यायचे. आता बटर चिकन आहे, बटर ग्रेव्ही हलकीशी मखनी ग्रेव्ही हलकीशी आहे ना गोड असते म्हणून साखर घातली आणि मसाल्यांचा कमी वापर करायचा, खूप तिखट नसते मखनी, त्यामुळे अगदी कमीत कमी मसाले म्हणजे हलकासा गरम मसाला, लाल तिखट वगैरे घातले. आता हे छान शिजवून घेऊया 4 ते 5 मिनिटं. मसाले घातल्यावर जवळपास एक 10 मिनिटं ही ग्रेव्ही किंवा बेस, मखनीचा बेस शिजवून घेतला आणि बघा अगदी मंद आचेवर ठेवली होती, त्यामुळे बुडबुडे आले नाहीत किंवा शिंतोडे उडाले नाही. सुरेख रंग दिसतोय, तुम्ही बघू शकाल. यामध्ये आपण कुठलाच फूड कलर घातला नाही, फक्त लाल मिरची आणि जे मसाले आहेत त्याचा अगदी नैसर्गिक रंग आलाय. यामध्ये थोडंसं गरम पाणी घालूयात, खूप दाटसर आहे आता, त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करूयात. त्याचसोबत कसुरी मेथी घ्यायची एक मोठा चमचा आणि हे हातामध्ये असे चुरगळून यामध्ये घालूयात आणि अगदी 1 चमचाभर फ्रेश क्रीम. आहा हा, सुरेख, क्या बात आहे. मिसळून घ्यायचं आहे. आणि आता या मखनी ग्रेव्हीमध्ये हे जे चिकन आपण छान फ्राय करून घेतलं हे घालूयात. चिकनला पण बघा काय सुरेख रंग आलाय. वा, मिसळून घेऊयात. हे चिकन या मखनी ग्रेव्हीमध्ये शिजण्यासाठी ठेवायचं. चला, बटर चिकन आहे ना बरोबर एक 10 मिनिटं चिकन घातल्यावर शिजवलं आणि हे बघा काय सुरेख रंग आलाय या बटर चिकनला, मस्त असं. आणि सिल्की जी ग्रेव्ही लागते ना बटर चिकनची, अगदी तशी ग्रेव्ही तयार झाली. खूप सैल नाही आहे, खूप दाटसर नाही आहे, परफेक्ट सिल्की स्मूथ ही बटर चिकनची ग्रेव्ही आहे. वाह. तर हे बटर चिकन नान, पराठा, तंदूर रोटीसोबत कमाल लागतं. या सगळ्या रेसिपी ऑलरेडी मी पोस्ट केल्या आहेत. नानची केली आहे, तंदूर रोटी केली. Naan by Madhura's recipe search करा, tandoor roti by Madhura's recipe search करा, paratha simple paratha by Madhura's recipe search करा, सगळ्या रेसिपी येतील. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब आणि पुन्हा भेटूयात. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhurasrecipe.
Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.